सकाळी उठण्याचे फायदे खूप सारे डोक्यात आहे आणि तुम्हालाही माहिती आहे, कारण माहिती आपल्याला आहे, पण काय होतं, आपण त्याच्यावरती काम करायला थोडं थांबतोय. पण आपण सगळं काय माहिती असून उपयोगच नाही. आपण काय करू, थोडं माहीत करू आणि त्याच्यातच खूप आनंदी राहू. आता सकाळी जर थोडंसं लवकर थोडंसं लवकर उठलं तर काय होईल? तर आता आज आज आपण जे पाहणार आहोत ते तीन पॉईंट आहेत. सगळ्यात अगोदर सकाळी जर उठलं ना, माइंड शांत असतं, बॉडी रिलॅक्स असते. हा सकाळचा बेनिफिट. म्हणजेच काय होतं, सकाळी कामाचं प्रेशर नसतं, सगळीकडे शांतता असते, जे एन्व्हायरमेंट आहे ते खूप सुंदर असतं, पीसफुल वाटतं स्वतःला, ते एनर्जेटिक होतं. म्हणजे सकाळचं मॉर्निंगला जी काय आपल्याला एनर्जी देते ना, ती दिवसभर आपल्याला खूप खास वाटण्यासाठी खूप छान फायदा आहे, खूप छान बेनिफिट आहे. म्हणून सकाळी लवकर उठलं की ही एक आपल्याला चार्ज होण्यासाठी खूप खास पॉईंट आहे. कारण सकाळी उठायचं मन होत नाही, पण त्याच्यापासून फायदा आहे, त्याच्यापासून आपल्याला खूप चांगलं वाटणार आहे. म्हणून जर थोडीशी थोडीशी तकलीफ घेतलं तर काय हरकत आहे, आपण या पॉईंटचा नक्कीच विचार केला पाहिजे. आता दुसरा पॉईंट काय आहे माहिती आहे, की जर आपण उठलोच तर आपल्या स्वतःला एक्सरसाइज करायला वेळ भेटेल, थोडंसं रिलॅक्स, थोडंसं आवडत असेल तर वॉकिंग करायला भेटेल. सगळ्यांना सगळे बरोबर उठले की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीला वेळ नाही भेटत, मग आपली चिडचिड होती आणि आपण म्हणतो ना फ्युचर ब्राईट ब्राईट होत असतं. पण ते फ्युचर ब्राईट होण्यासाठी आपल्या दिवसाची सुरुवात दिवसाची सुरुवात कशी होते त्याच्यावर डिपेंड दिवस आणि दिवसावर डिपेंड फ्युचर. त्याच्यामुळे सकाळी जर उठलं थोडंसं चालायला, थोडंसं आपल्याला एक्सरसाइज करायला नक्कीच वेळ भेटेल. म्हणून आपण सकाळी जर उठलो तर आपली बॉडी खूप भारी होऊ शकते. आणि माहिती आहे तुम्हाला बेनिफिट हा आहे, तुम्ही जर एक्सरसाइज करत असाल, थोडंसं वॉकिंग करत असाल, खूप छान एन्व्हायरमेंट एन्व्हायरमेंटचा खूप छान आनंद घेत असाल तर नक्कीच तुम्ही भारी दिसणार आहेत. जेंट्स असतील हँडसम दिसतील, लेडीज असतील तर अजून ब्युटिफुल दिसतील. पण कधी आपण जर स्वतःला अपडेट ठेवण्याकडे, थोडंसं लवकर उठण्याकडे लक्ष दिलं तर. आता झालं, सकाळी उठल्याच्या उठल्यानंतर आपण स्वतःला रिलॅक्स करतोय थोडंसं, नंतर थोडीशी एक्सरसाइज करतोय आणि नंतर सगळ्यात महत्त्वाचा जो सकाळचा टाईम आहे ना, तो स्वतःचा स्वतःचा येतो, स्वतःचा एनर्जेटिक बनवू शकतो आपण. आपल्या मनामध्ये खूप छान विचार येतात ना, ते सकाळी नोट डाऊन करायला आपल्याला वेळ भेटू शकतो. त्या आयडिया, खूप साऱ्या आयडिया येतात, त्याच्या त्या आपण थोड्याशा लिहून घेऊ शकतो. मग आपल्याला दिवसामध्ये काय करता येईल, अजून एक्स्ट्रा काय करता येईल, त्याची एनर्जी आपल्याला सकाळी भेटणार आहे. म्हणून म्हणून सकाळी थोडंसं लवकर उठू आणि स्वतःला भारी बनवू, किती फायदा ना. तुम्ही ह्या पॉईंटचा विचार करा ना, जर तुम्ही सगळ्यांना खूप छान भारी बनवण्याकडे लक्ष देताय तर मग स्वतःला का नाही वेळ देतो? थोडासा द्या ना, थोडासा वेळ द्या आणि बघा ना तुमचं जे काही थोडं थोडं, मला माहिती आहे सध्या थोडं पेन होत असेल, थोडं मूडच नाही आहे, सगळी घरात चिडचिडच आहे, आहे ना, असू द्या ना. ते ते कधी माहिती आहे सगळे उठल्याच्या नंतर चालू होणार आहे. त्याच्या अगोदर तुम्ही खास एक छोटंसं बाळ असणार आहे. बघा तुम्ही समजून घ्या, जर तुम्हाला स्वतःची केअर घ्यायची असेल आणि घरातले सगळे बिझी आहेत, कोणाचंही लक्ष नाही असं तुम्हाला वाटत असेल ना, तुम्ही तुम्हाला केअर घ्यायला चालू करा. कधी थोडंसं लवकर उठा आणि केअर घ्या. मला सुद्धा असंच वाटत होतं, लवकर जर सकाळी उठलं तर झोप होणार नाही, झोप जर झाली नाही तर माझा दिवस बोरिंग जाईल. सेम असं आहे ना.
तसं नाहीये. आपण इथं एक पॉईंट लक्षात घेऊ, एक्झर्शन आणि एक्सरसाइज दोन्हीमध्ये फरक आहे. आपण जे दिवसभर काम करतो ते एक्झर्शन आहे आणि आपण जे सकाळी स्वतःसाठी वेळ देतो, स्वतःची थोडी एक्सरसाइज करतो, ती एक्सरसाइज आपली चार्जिंग आहे. बघा, हा पॉईंट तुम्ही समजून घेतला ना, नक्कीच तुम्ही लवकर उठताना आणि तुम्हाला त्याचा अर्थ कळेल. तुम्ही जर स्वतःला एक्सरसाइजमध्ये ॲक्टिव्ह बनवताल, तुम्हाला दिवसभर स्ट्रेस झाल्यासारखं वाटणार नाही किंवा थकल्यासारखं नाही वाटणार. तुम्ही ट्राय करून बघा, मी तुम्हाला सपोर्ट देते, तुम्ही ट्राय करून पहा. तर अशा प्रकारे सकाळी थोडंसं लवकर उठू आणि खूप भारी एनर्जेटिक राहू, म्हणजे काय होईल माहिती, याचा सगळा आपल्याला स्वतःचा लुकआउट चेंज झालेला दिसेल, स्वतःचा कॉन्फिडन्स वाढलेला दिसेल आणि तुम्ही जिथे जाता ना तिथे कॉम्प्लिमेंट पण भेटेल तुम्हाला. बघा तुम्ही, तुमचं सगळं हे चाललंय ना, असं होईल तसं होईल, मला काही छानच वाटत नाही, हे सगळं त्याच्या अपोज अपोजिट चालू आहे. ट्राय करून नक्की पहा, मला असं वाटतंय तुम्ही खूप भारी होणार आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे मनापासून आभार आणि असाच व्हिडिओ पाहता मला लाईक करा. Thank you.